नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या चेहडी येथे दोन दुचाकी वाहनाच्या धडकेत जावई आणि सासऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात एकच खळबळ सविस्तर माहिती अशी की महेश भारत नरवाडे वय पस्तीस राहणार पळसे कारखाना रोड व सासरे अनिल बाबूराव लाजरस वय एकाहत्तर राहणार गोरेवाडी नाशिक रोड असून हे दोघे होंडा कंपनीच्या ॲक्टिवा दुचाकी क्रमांक एम एच पंधरा जी टी अठ्ठ्याऐंशी तीस या वाहनावर पळसे येथून नाशिक रोडकडे येत असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या स्पोर्ट्स बाईक व ॲक्टिवामध्ये जोरदार धडक झाल्याने त्यात महेश नरवाडे व अनिल लाजरस हे जावई सासरे जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे यामध्ये महेश नरवाडे व त्यांची पत्नी हे दोघे जयराम हॉस्पिटलमध्ये काम करत असून या घटनेत जावई व सासऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याने संपूर्ण कुटुंबासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे याबाबत अधिक तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे